नमस्कार. WealthBOOST MAGIC AUTO INDICATORचे जवळपास 6500 प्लस युजर आहेत आत्ता आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट करतायत कॉन्फिडेंटली. प्रत्येक गावात, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात आपले युजर आहेत. ठीक आहे. मला खूप सारे मेसेज येतात, फोन येतात, कमेंट येतात की सर सगळं छान आहे, फक्त एक गोष्ट जरा कन्फ्युजन होते की नेमका स्टॉप लॉस ट्रेल कसा करायचा ते आम्हाला समजत नाही. तर त्यासाठीच आपण हा आजचा व्हिडिओ बनवतोय. I hope तुम्हाला युजफुल राहील हा व्हिडिओ. स्टॉप लॉस याच पद्धतीने तुम्ही ट्रेल करा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॉफिट करू शकाल. माझा स्क्रीन शेअर करतोय मी. तर एक्झाम्पल घ्या की 200 रुपयाला तुम्ही एक ऑप्शन बाय केलेला आहे. ठीक आहे. आता आपल्या सिस्टमनुसार सपोज आपण उदाहरण घेऊ bank niftyचं. 200ला बाय केलेला आहे, त्याचा स्टॉप लॉस किती येणार आहे? 100 रुपये. हा झाला SL आणि हा झाला आपला ट्रेड. ठीक आहे, टार्गेट वर ठेवलेले आपण. आता समजा 200 पासून मार्केट वर गेलं आणि 250 रुपये त्याचा रेट झाला, तर इथं काय करायचं आहे हे नीट समजून घ्या. आहे तसा स्टॉप लॉस वर घ्यायचा आहे. 100चा स्टॉप लॉस आहे ना, तर तो तुमचा 200 पासून ही व्हॅल्यू वर गेली, 50 पॉईंटने इन्क्रीमेंट झालेले इथं, त्यामुळे तुमचा 100चा स्टॉप लॉस जो आहे तो कितीला येणार? 150ला. ठीक आहे, 150ला स्टॉप लॉस येणार तो. जसं जसं वर जाईल मार्केट, सपोज 300 रुपये झाला, कुठे येणार हा? हा येणार स्टॉप लॉस तुमचा 200ला, पण हा स्टॉप लॉस ट्रेल केलेला असणार आहे. समजतंय का? म्हणजे जे गॅप आहे स्टॉप लॉसची ती आहे तशी पुढं सरकवायची, त्याला काही हात नाही लावायचा आहे, बाकी काय करायचं नाही तुम्हाला. किंवा एखादा व्यक्ती काय म्हणेल की मी पॉईंट कमी करतो किंवा पॉईंट वाढवतो, काही करायचं नाही. म्हणजे हे या पद्धतीने तुम्ही गेलात ना, या पद्धतीने तुम्ही गेलात ना, मी एक मिनिट हे इरेज करतो आणि तुम्हाला अजून एकदा सांगतो, हे तुम्हाला समजलं असेल I hope. ठीक आहे. आता बघा, म्हणजे हा पॉईंट आहे इथं आपला बाय, हा आहे ट्रेड आणि हा आहे SL, आणि इथून मार्केट समजा वर गेलं, इथं आलं, तर हा स्टॉप लॉस बरोबर तेवढ्याच पॉईंटने इथे येणार आहे. इथून मार्केट वर गेलं, हा बरोबर स्टॉप लॉस तेवढ्याच पॉईंटने इथं येणार आहे. And it's going on, अजून वर गेलं मार्केट समजा इथं, हा तेवढ्याच पॉईंटने स्टॉप लॉस इथं येणार आहे. समजतं का? तर अशा पद्धतीने स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करा.
अजिबात आकड्यांमध्ये फेरफार करायचा नाही, त्या पद्धतीने स्टॉपलॉस तुम्ही ट्रेल करा. nifty, bank nifty, stock काही पण असू देत, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॉफिट करू शकाल. हा टॉपिक इमर्जिंग होता. बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की सर स्टॉपलॉस ट्रेलिंगवर व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण कळवा. नवीन काय टॉपिक तुम्ही डोक्यात असेल त्यावर मी व्हिडिओ बनवा तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.